यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात भाजप आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी यवतमाळ येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देश जगभरात आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवून आहे. त्यामुळे सक्षम नेतृत्व आणि समर्थ भारतासाठी मतदार मतदान करतील आणि देशात एनडीए आघाडीला 405 जागा निश्चित मिळेल असा विश्वास आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी व्यक्त केला.
लोकशाहीचा उत्सव म्हणजे भारतीय लोकसभेचे इलेक्शन आणि आपल्याला जे संविधानानं मतदानाचा अधिकार दिलेला आहे, लोकशाहीने दिलेला आहे, तो आपण पाळला पाहिजे आणि भरघोस मतदान केलं पाहिजे. प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे की त्यांनी मतदान करायलाच पाहिजे.
काय कौल मतदारांचा राहणार आहे? कुठल्या मुद्द्यावर मतदान करतील?
भारत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व हवं आहे. मला पूर्ण विश्वास आहे, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवीत भारत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी लोक मतदान करतील.